आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय.
भारत हो विश्वात मैत्री नांदो. भारत हो विश्वात मैत्री नांदो. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
या प्रसंगी आपण सर्वांनी टाळ्यांचा कडकडाट करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संथागार फाउंडेशन व संविधान जागर टीम, 1942 राष्ट्रीय महिला क्रांती अमृत महोत्सव परिषद समिती, दैनिक बहुजन सौरभ, माता रमाई आंबेडकर महिला मंडळ, टेक ऑफ सिटी व महिला धम्म प्रचार केंद्र, पिपळा फाटा नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने परिसंवाद, काव्य पुस्तकाचे प्रकाशन, सामाजिक कार्यकर्त्यांच्या डॉक्टरेट पदवीने सन्मान आदी विविध कार्यक्रमांचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, उर्वेला कॉलनी येथे नुकतेच करण्यात आले होते. परिसंवादाचा विषय वर्तमान स्थितीत आंबेडकरी अनुयायांची भूमिका हा होता.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नागपूर विद्यापीठाचे माजी कुलसचिव डॉक्टर पूर्णचंद्र मेश्राम, प्रसिद्ध लेखक तथा साहित्यिक डॉक्टर प्रदीप आगलावे, नाटककार कवी डॉक्टर MS Jambhule, प्राध्यापिका डॉक्टर सरोज आगलावे प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजश्री शाहू महाराज, महान सम्राट अशोक यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रथम संविधान प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. त्यानंतर बुद्ध वंदना घेण्यात आली. कवी डॉक्टर MS यामुळे यांच्या काव्यपुस्तिकेचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले.
तदनंतर सामाजिक कार्यात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल मान्यवरांचा डॉक्टरेट पदवी देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक डॉक्टर MS Wankhede यांनी करून दिला. डॉक्टर जांभुळे लिखित बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम घेण्यात आला. प्रास्ताविक डॉक्टर जांभुळे यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर विना राऊत व प्राध्यापिका विशाखा कासारे यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापिका माधुरी गायधनी यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बोलताना म्हणाले की,
वर्तमान स्थितीत आंबेडकरी कार्यकर्त्यांची काय भूमिका आहे हा महत्त्वाचा विषय वास्तविकता आजच्या कार्यक्रमाचा आहे. वास्तविक पाहता हा जो विषय आहे की आंबेडकरी विचारवंतांनी, कार्यकर्त्यांनी यावर चिंतन करावं अशा प्रकारचा हा विषय आहे. आणि म्हणून केवळ एक वक्ता बोलेल यावर हे चालणार नाही, तर ही आता वैयक्तिक जबाबदारी नाही, तर आता आंबेडकरी अनुयायांना मार्गदर्शन करायची आगलावे साहेब हे आता कोणी व्यक्तीची जबाबदारी नाही, आता एक सामूहिक जबाबदारी झालेली. कारण यातून सगळ्यांनी मिळून कार्यकर्ते असतील, समाजचिंतक असतील, चळवळीमध्ये काम करणारे आपले सगळे कार्यकर्ते आहेत, विचारवंत आहेत, कवी आहेत, लेखक आहेत, विविध क्षेत्रात काम करणारे लोक आहेत, या सगळ्यांपुढे एक मोठं आव्हान उभं ठाकलेलं आहे बघा. आणि म्हणून आज या ठिकाणी या विषयावर खऱ्या अर्थानं विचार करण्याची आवश्यकता आहे. जग रोज बदलत आहे, देश दररोज बदलतो आहे, राजकीय, सामाजिक, धार्मिक, आर्थिक स्थिती वेगानं बदलते आहे, सत्तांतर होत आहे. अशा बदलत्या काळामध्ये आपण आपली राजकीय आणि सामाजिक जी व्यूहरचना आहे किंवा जी आपली जी परंपरागत मागच्या 50 वर्षापासून जी राजकीय सामाजिक धोरणं आहे त्या धोरणाचं मूल्यांकन करून ती आपण बदलणार आहोत की नाही हा एक मोठा प्रश्न आज आपल्या डोळ्यापुढे आहे.
आंबेडकरी कार्यकर्त्यांची, अनुयायांची किंवा आंबेडकरी समाजाची भूमिका, ही भूमिका मांडत असताना सर्वप्रथम वर्तमान स्थिती काय आहे याची जाणीव होणं आवश्यक आहे. म्हणजे आज देशातील जी काही वर्तमान स्थिती आहे, जी सद्य परिस्थिती आहे, ती परिस्थिती आपल्या अनुकूल नाही. ही परिस्थिती आंबेडकरवादाला, बुद्ध धम्माला आणि एकंदरीत संविधानाला, लोकशाहीला अनुकूल नाही. या देशातील परिस्थिती अतिशय अशा प्रकारे बदलत आहे की जी परिस्थिती पूर्वीच्या काळामध्ये होती, म्हणजे मनुस्मृतीचा जो कायदा होता, मनुस्मृतीच्या काळामध्ये असणारी परिस्थिती, ती परिस्थिती पुन्हा या देशामध्ये भारतीय संविधान असताना पुन्हा निर्माण केली जात आहे. आणि त्यामुळे आपली वर्तमान परिस्थिती जी आहे ही आशादायी नाही, ही आपल्याला पुन्हा विनाशाच्या रस्त्याने घेऊन जात आहे. आणि म्हणून या परिस्थितीच्या संदर्भात काय दिसतं, म्हणजे केवळ एका विशिष्ट क्षेत्र राजकारणापुरती ही परिस्थिती मर्यादित नाही, तर मानवी जीवनाचे जे वेगवेगळे अंग आहेत, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक, राजकीय, हे जे विविध अंग आहेत, या विविध अंगामध्ये प्रचंड बदल होत आहे, केला जात आहे. आणि म्हणून मी बाबासाहेबांनी आम्हाला एक मंत्र दिला होता, एक संदेश दिला की शिका. म्हणजे बाबासाहेबांच्या त्या संदेशामुळे आणि बाबासाहेब स्वतः जगातील वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये त्यांनी डिग्र्या घेतल्या आणि त्यांनी आपल्या कर्तृत्वानं शिक्षणातून जे परिवर्तन घडवून आणलं तो आदर्श आमच्या समोर आहे. बाबासाहेबांनी शिक्षणाचं महत्व जाणलं आणि शिक्षणातून बाबासाहेबांनी या देशामध्ये परिवर्तन केलं, तो आदर्श आमच्या समोर आहे. आणि त्यामुळे आपले लोक शिकू लागले आणि मोठ्या प्रमाणात शैक्षणिक प्रगती झाली. पण ही आता शैक्षणिक प्रगती होऊ नये, कालचा जो अस्पृश्य समाज आता मोठ्या प्रमाणात सुशिक्षित झाला, पुढे जात आहे, प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे, अज्ञानाकडून तो ज्ञानाकडे जात आहे. ही परिस्थिती बदलली पाहिजे, कारण त्यामुळे पूर्वीची वर्णव्यवस्था जी आहे, जाती व्यवस्था आहे, ही कुठेतरी आता ढासत आहे. अशा प्रकारची जाणीव इथल्या लोकांना झाली आणि म्हणून सर्व क्षेत्रामध्ये म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे आता या देशामध्ये जी काही परिस्थिती आहे, म्हणजे आपण अंधारात राहायची गरज नाही. म्हणजे आपलं भारतीय संविधान असताना सुद्धा या देशामध्ये ज्या प्रकारचं परिवर्तन आणल्या जात आहे, जी परिस्थिती निर्माण केली जात आहे, ती परिस्थिती विषमताजन्य अशी परिस्थिती आहे. ज्या विषमतेला बाबासाहेबांनी विरोध केला, ज्या अज्ञानाला विरोध केला, तशाच प्रकारची परिस्थिती पुन्हा या देशामध्ये आणली जात आहे.
वर्तमान स्थितीत आंबेडकरी अनुयायांची भूमिका अतिशय महत्वाचा विषय सरांनी इथे निवडलेला आहे की खरंच आमची भूमिका काय आहे, आम्ही बाबासाहेबांच्या विचारांच्या नुसार वागतो आहोत की नाही, बाबासाहेबांचं स्वप्न पुढे नेण्याचं काम आम्ही करतो आहोत की नाही, हे सुद्धा आम्हाला बघण्याची फार गरज आहे. आणि मला असं वाटतं की आम्ही कुठेतरी चुकत आहोत, कुठेतरी आमची दिशा कुठेतरी भरकटलेली आहे, आम्ही योग्य मार्गावर नाही. जो बाबासाहेबांनी हा मार्ग आम्हाला सांगितलेला होता तो मार्ग, त्या मार्गावर आम्ही जाताना दिसत नाही आहे. बाबासाहेबांनी तेव्हा म्हटलं होतं की मला शिकल्या सवरलेल्या लोकांनी धोका दिला, आजही तशी म्हणण्याची वेळ येऊ नये. आता इथे सत्कार समारंभ आहेच, त्यांचं कार्य पाहून आपल्याला थोडं तरी आपल्याला थोडंसं हे होतं की हायसं वाटतं की नाही आहे समाजामध्ये शिकले सवरलेले लोक सुद्धा समजा समाजासाठी काम करणारे आहेत, फक्त कन्स्ट्रक्टिव्ह काम होण्याची गरज आहे जे होताना दिसत नाही. तर यांचेही काम काही थोडं थोडकं नाही. शिकले सवरले समाजा विसरले माय, जे गाणं तुम्हाला माहीतच आहे, आणि आपले गुंग झाले आपल्या साड्या गाड्या आणि माड्यांमध्ये, हे जे गाणं आहे त्यातून हा समाज कुठेतरी आता समोर म्हणजे बाहेर येताना दिसतो आहे आणि समाजासाठी हा समाज झटताना दिसतो आहे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान डॉक्टर प्रदीप आगलावे सर, दुसरे आमचे परममित्र प्रमुख वक्ते म्हणून लाभलेले डॉक्टर पुरण मेश्राम सर, माजी रजिस्ट्रार नागपूर विद्यापीठ, आमच्या बऱ्याच वर्षापासून खांद्याला खांदा लावून हे पूर्ण भारतात आम्ही प्रवास केलेला आहे. 1942ची महिला परिषद ऐतिहासिक दीक्षाभूमीला आम्ही 17ला केली होती. अशा आमच्या सर्व आगलावे मॅडम, सर्व उपस्थित परिवार, म्हणजे परिवाराच्या यामध्ये टेकऑफ सिटी असेल, पिपळा फाटा असेल, दिघोरी येथील महिला मंडळ असेल आणि आमच्या विहारातील सर्व मंडळी आहेत, मुन सर आहेत, सर्व मंडळी आहेत, बोटघरे सर आहेत, आमच्यासोबत संविधान जागरासाठी पूर्ण भारतात बाहेर देशामध्ये येणारे आमचे double degree holder PhD doctor MS Wankhede sir सुद्धा आमच्यासोबत आहेत. आणि पूर्ण माझ्या गावावरून आलेले आमच्या परिवारातील आणि आमच्या गावातील काही नागरिक आलेले आहेत, 10 लोक आलेले आहेत गाडी घेऊन, आणि या सर्वांचं मी सर्व मनपूर्वक म्हणजे स्वागत करतो. आजचा खूप आनंदाचा दिवस आहे. टोडोसा विद्यापीठ शिकागो अमेरिकेला आहे आणि त्याचं सेंटर भारतामध्ये आहे. त्यांच्याद्वारे Social, environment, education, different ॲक्टिव्हिटीजमध्ये ज्यांनी कार्य केलेले आहे, कॉन्ट्रीब्युशन केलेले आहे, अशा लोकांना म्हणजे मानद ऑनररी PhD doctorate म्हणजे आपण गुलबर्ग्याला मिळालेली आहे. आणि तिथे आम्ही 4 लोक होतो, मी, डॉक्टर, त्यानंतर आमचे मेश्राम मडके सर असणार, त्यानंतर आमचे वानखेडे सर, पाटील सर, अशा प्रकारे तिथे देशातनं वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे लोक आले होते. भिक्खू पण धम्माचं कार्य करतात आणि रुरल एरियामध्ये जे काम करतात त्यांना सुद्धा ऑनररी डॉक्टरेट देण्यात आलेली होती. आणि सर्व मित्रांचं असं म्हणणं होतं की तुम्ही आता डॉक्टरेट झालेला आहे तर मग काहीतरी व्हायला पाहिजे बा. तर आणि काही आमचे मित्र त्यांना प्रमोशन मिळालेलं आहे, काही रिटायर झालेले आहे, तर असा मनामध्ये विचार आले की आपण एक कार्यक्रम करायला पाहिजे. कार्यक्रम म्हणजे निव्वळ खाणं आणि पिणं नाही, तर त्यासाठी आपण एक सेमिनार करायला पाहिजे. मग बाबासाहेबांचे विचार असतील, बुद्धाचे विचार असतील, महात्मा ज्योतिराव फुलेचे विचार असतील आणि समाजाला आपण काय दिशा देऊ शकतो का, या उद्देशाने हा आजचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आणि मी गाणे लिहिलेले आहेत बरेच असेच होते आणि त्यासाठी मी आमच्या जया आमच्यासोबत असतात संविधान जागरमध्ये, त्यांनी जुने गाणे होते त्यांनी कलेक्ट केले आणि एक म्हटले की आपण अशा आजच्या दिवशी एक पुस्तक आपण प्रकाशित करायला पाहिजे. अगदी कमी वेळामध्ये सम्यक प्रकाशनचे डहाट सरांचा जो मुलगा आहे त्यांनी कमी वेळामध्ये ते पुस्तक आपल्याला प्रकाशित करून दिलेलं आहे. त्यांचं मी सुद्धा यावेळी धन्यवाद देतो.